गेली तीन निवडणुकांपासून मी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुका लढवल्या आणि प्रत्येक वेळेला आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही शहरामध्ये राजाभाऊ रॅली काढत असतो. परंतु आमच्या रॅलीमध्ये जर सांगायचं जर म्हणलं तर वोटर मोजण्या इतके म्हणजे पंचवीस लोकांपेक्षा जास्त काही सहभागी होण्याचं काम काय होत नव्हतं. परंतु आता दोन हजार चोवीसची निवडणूक लढवताना आता रॅलीमध्ये जर पाहिलं तर फार मोठ्या संख्येने तरुण रॅलीमध्ये सहभागी झालेत आणि त्या तरुणांना सुद्धा मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. आणि रॅली शहरामध्ये काढीत असताना आपण आता प्रत्येकाच्या आपण चेहऱ्यावर जर पाहिलं एक आनंद आणि एक हसू पाहायला मिळण्याचं काम झालं. काही लोक आपण पाहतो शहरात राहत असल्यामुळे दबाव टाकण्याचा, दमदाटी देण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. म्हणून काही लोकांची इच्छा असताना सुद्धा कार्यकर्त्याला कुठल्या प्रकारचा पुढे काही आपल्याला बोलता येत नाही. परंतु सर्वांना मी सांगू इच्छितो का कुठल्या प्रकारच्या दबावाला काही बळी पडण्याचं काही काम करू नका. लोकशाही हे लोकशाहीमध्ये प्रत्येक जणाला प्रत्येकाची गोष्टीचा तो अधिकार असतो, परंतु त्यांनी आपल्याला धमकी दिली जाते. आता देवळाली आपल्या राहुरीची नगरपालिका आता आमच्या हातामध्ये. तुम्ही जर कदाचित एखाद्या वेळेला विरोधी काम केलं, विरोधी प्रचार जर केला तर मग आता तुमच्यावर कारवाई होईल. काहींना सांगितलं का जर कदाचित तुम्ही विरोधामध्ये गेले तर तुमच्यावर आरक्षण टाकलं जाईल. आता तुम्हाला सांगू इच्छितो का आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्याच्या कृपेने, सगळ्याच्या आशीर्वादाने नक्की आपल्याला तेवीस तारखेचा विजय तर नक्की निश्चितपणे होणार आहे. परंतु हा विजय झाल्यानंतर पुढे आपल्याला नगरपालिकेची सत्ता आपल्या ताब्यामध्ये आणायची आणि मग आता एकदा जर महा महायुतीचं राज्यामध्ये जर सरकार आलं तर विकास काय असतो आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून दाखवून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचं काम केलं जाईल. कारण आज आपण पाहतो ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली, नगर विकासाचं खातं मिळालं. सत्यजितने सांगितलं ही गोष्ट बरोबर आहे. आज नगर आपल्या राहुरी शहरामध्ये जर परिस्थिती जर सांगायचं जर म्हणलं तर पिण्याच्या पाण्याची परिस्थिती काय, राहण्याची परिस्थिती काय, शौचालयाची परिस्थिती काय आणि आपण पाहतो का इतर विकासाच्या कामाची अवस्था काय ही प्रत्यक्ष आपण पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होत आहे. नगरपालिकेच्या खात्याच्या माध्यमातून असं वाटत होतं आता देवळालीला जे चंद्रशेखरच्या भाऊच्या नेतृत्वाखाली जी विकास आपण आपण सत्यजितच्या माध्यमातून आपण पाहिला असेल, तिथं आपण पाहतो का ज्या रमाबाई योजनेतून घरकुला मोठ्या मागासवर्गीय समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये देण्याचं काम केलं. आज आपण मागासवर्गीयाच्या वस्तीमध्ये जर गेलो तर जी पन्नास वर्षाची अवस्था होती ती आजही ती अवस्था आपल्याला पाहण्याला मिळण्याचं काम निश्चितपणे होत आहे. मी आपल्याला या निमित्ताने एक सांगू इच्छितो, आता सगळं आपण आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर पहिला न्याय देण्याचं काम आमच्या मागासवर्गीय समाजाला शंभर टक्के देण्याचा निश्चितपणे करण्याचा प्रयत्न केला जाईल.
त्यांना जे काय आपण आता आपण पाहतो त्या घरामध्ये राहावं लागतं, तिथं घरामध्ये राहण्याची गरज वाटणार नाही. आपण देशाच्या पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली जे मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळतोय त्याचा विकास करण्याचं काम केलं जाईल. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, रस्त्याचा अंतर्गत असणारा प्रश्न असेल किंवा असणारे आपल्याला पाहतो का जे काय आपल्या गार्डनचा प्रश्न असेल, हा ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करण्याचं काम करणार आहे. कारण आता आपण पाहतो आता ह्या विजय अटळ आहे, परंतु आता विजय अटळ असताना हे त्यांच्या लक्षामध्ये आलंय. आज आपण आता रॅलीमध्ये जे काही तरुण मंडळी सहभागी झाली, लगेच संध्याकाळची कोणाला तरी फोन करायचा, कोणाला तरी वाईट वक्र बोलायचं, कोणाशी तरी दादागिरी करण्याचं काम करायचं, कोणाला तरी दबाव आणण्याचा प्रयत्न करायचा. काही आपण पाहतो तरुणीने आमचे व्हिडिओ ठेवलेत, त्यांना धमकी दिली जाते का आता व्हिडिओ ठेवल्यानंतर आता तुमच्याकडे पाहून घेतो, तुम्हाला दाखवण्याचं काम करतो. काही तर आपण तरुणांनी पाहिलं, रामाचा व्हिडिओ ठेवला, परंतु रामाचा व्हिडिओ सुद्धा त्यांना सहन झाला नाही. आता रामापेक्षा शिवाजी महाराजापेक्षा हे काही कुठलाही मोठे लागून गेलेले नाहीत. म्हणून मी आपल्याला सांगतो का आता रामाचा व्हिडिओ जर कदाचित तुम्ही काढणार असेल तर आता तुम्ही मला असं वाटतं नक्कीच हिंदू नाही, आपण ही गोष्ट नक्कीच त्या ठिकाणी सांगण्याचं काम केलं पाहिजे. आणि हिंदू जर असेल तर त्याचा स्वाभिमान नक्की आपल्याला राहिला असता. तुम्हाला काही कुठल्या प्रकारचा स्वाभिमान राहिला नाही. मताच्या राजकारणामध्ये तुम्हाला काय हिंदू काय आपल्याला दिसण्याचं काम होत नाही. तुम्हाला असं वाटलं आपण जर कदाचित हिंदूची बाजू जर घेतली तर इतर समाजाचे मत आपल्याला मिळणार नाही. याच्यातून ही सिद्ध होण्याचं काम नक्की निश्चितपणे होत आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो आता राज्यामध्ये तर सरकार सत्ता येण्याचं काम होणार आहे आणि मग तुम्हाला सांगतो आता हे जे काही दादागिरी दमदाटी जी हुकुमशाही जे केली जाते आणि याचा पोल खोल मी आता आपल्याला माहिती म्हणून सांगतो का त्याचा पोल खर तुम्हाला सांगतो का ज्या दिवशी आपली प्रचाराची जे काय आपण समारोपाची शहरामध्ये सभा होईल त्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा खुलासा तुम्हाला पाहायला मिळण्याचं काम होईल. कोणाला दमदाटी केली, कोणाला दादागिरी केली, कोणाला आपल्याला प्रेशर वापरायचं काम केलं, अहो उमेदवारही करतो आणि उमेदवाराचे वडील आता वयाच्या हिशोबाने तर थोडाफार विचार करण्याची आवश्यकता आहे. ते सुद्धा दमदाटी आणि दादागिरी करण्याची भाषा करतात आणि आम्हाला गुंड म्हणून म्हणतात. आता खरे गुंड कोण येतं, खरे गुंड आपल्याला कोण येतं हे तुम्हाला आता तुम्हाला समारोपाच्या दिवशी शंभर टक्के दाखवण्याचं काम निश्चितपणे करण्याचं काम केलं जाईल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो. हा आणि कार्यकर्त्याला सांगतो तुम्ही आता घाबरू नका. आम्ही जर एखादा शब्द बोललो का त्याचाच भांडवल केलं जातं. अक्षयने नुसता दंड पडला, आता आमचा तीन पड पडून आमचा पहिलवान की आपण माहिती का आमच्या घरामध्ये आलेली आणि आम्हाला त्या क्षेत्राची आवड आहे. आणि जो आता तब्येतीने चांगला असतो, व्यायामाने चांगला असतो, तो दंड ठोपण्याचं काम करतो. आता दंड ठोपण्याचं जर वाईट असतं तर तुम्हाला कधी जोर आहे का कसे काढायचे हे माहीत नाही, बैठकी काढायच्या माहिती नाही, त्याच्यामुळे तुम्हाला दंड ठोपण्याचं अवघड वाटतं आणि त्याचा प्रचार आपण राहुरीवर करण्याचा प्रयत्न करतात. कारण राहुरीवर दंड ठोपण्याचं काम केलं. आम्हाला राहुरीकरांनी आता पंधरा वर्ष इथं आपल्याला संधी दिली. आता दंड कोणावर थोपले हे सर्व राहुरीकर जनतेला ही कल्पना आहे, ही माहिती. आणि तुम्ही घाबरण्याचं काम अजिबात करू नका. एकदा मताची पेटी बंद होऊ द्या, मग आपल्याला तुम्हाला सांगतो, जो आज दमदाटी हुकुमशाही करीत असाल त्याला आपण त्या पद्धतीनेच उत्तर द्यायचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम करू, एवढाच विश्वास आपल्याला सगळ्यांना देतो. आणि